तो हिला डाला ना.
आता आपल्याला मशीन आहे ना गवतात मारायचं आहे. हे गवत आहे ना, गवतातलं गवत झालंय मध्ये. इथं एवढं नाही बरं का, त्या तिकडं लय झालंय, त्याच्यामुळं आणलंय आता मशीन. त्याला बसवतो रोटा, घेतो मारून टपकनी. मग पाणी बी सोडायचं आहे बाबाला. इकडं मारायचं आहे अख्खं आणि इकडं अख्खं मारायचं आहे. एवढं झालं का लगेच पाणी दिलं बाबा इकडं नाही सोडलं का अजूक? बरं बरं, मग सगळं संगतच घेऊन टाकू. चला आता घेतो मारून टपकनी. मशीनच करायचं होतं, पण ह्यो नट थोडा आहे ना बिघडला. इथे सगळ्या आट्या तुटल्यात बघा या. आणि नेमकी हँडलचा आहे, इथं हँडलचा आहे ह्यो इदलचा. सगळे त्याच्या आट्या तुटल्यात. आता बाबा म्हणतात नवीन आणायचा, नवीन आणू आणि मग हे करू. आता आपण काय गड्या कुटानेच वाढली राव, ही कुटानेच वाढली. चला आता आणू नवीन आणि मग बसू बसू त्याला आता. बाबा आपण आहे ना शिवशक्तीवाल्याकडे जाऊ, त्याकडे नको, तो परत असाच देईन आपल्याला. आपण आहे ना तो सोनेरी असतो बघा थोडा, तसा आणू ह्याच्यातला मोठा. तो सोनेरी असतो थोडा, तो जरा टणक असतो. हे परत तेच देईन, हे मटेरियल तेच देईन परत, ते परत तेच होईल. बघू ना आपण तिथे भेटतं का नाही. मी वाडे टाकतो यांना तवर. आता आहेत का वाडे पण? हा आहेत, इथं देतो टाकून त्यांना, घेऊन येतो नट लगेच. चला आता डायरेक्ट वॉरंटीमध्ये आपल्याला डायरेक्ट बदलून भेटले आणि सोनेरी भेटलं एकदम भारी दणकट. तर बाबा गेले तिथं ग्रीस घ्यायला. ते तिथं बाबांनी खरं तर याच दुकानात काम केलेलं आहे. जेव्हा बाबा शाळेच्या आधी होते ना, शाळेच्या आधी कामाला इथंच होते. चला आता घरी गेल्यावर बघू हे बसत का नाही. आणलाय ग्रीस पण आणलाय बाबांनी. अरे थोडा लावा, थोडं थोडा फक्त एक बस.
तर सगळं झालंय मारून, इकडचं राहिलं आता घेतो इकडचं मारून टाकतो. आता चाक बसवायच्या, त्याला रोटा काढायचा मला तिकडे न्यायसाठी. चप्पल घालतो भाऊ, चप्पल इथंच निघली होती. सगळं गवत गेलं निघून, सगळं गवताच भुगा झाला. किती गवत होतं इथं काहीच दिसतं ना आता. इकडं लावलंय मशीन, एवढं मारायचंय. चला आता घेतो टपकनी मारून.
हे इकडून वळून याच्यात आणलं.
त्याच्यात आता शेवट येईन एखाद्या आता नाही यायचं,
शेवट येत इतक्या लांबून कशाला यायचं?
मग घरी यायचंच आहे ना ते.
बर, मग याच्यात घाला आणि इकडे घेऊ काढून.
बरं बरं, पाईप कुठं आहे? इथालचा पाईप मी उभा राहील तो पाईप आहे ना.
ह्यो पाईप आहे ना, हा मग इथून खालून घ्यायचं तुला. याला धक्का नाही लावायचा,
बरं बरं, वांटे इथं बस.
याला धक्का नाही, हे तुटलं तरी चालेल.
बरं बरं, घेतो मारून मग. चला आता झालं इकडचं सगळं मारून. हो का, मस्तपैकी सगळी भुसभुशीत माती झाली आणि माझा बी घाम घाम झालाय. तर बाबाला म्हणलो आपण इथं कोंबड्या सोडू, काही किडे कुडे असते ते घेत्यान खाऊन, गवताचे बारीक तुकडे झालेले खाऊन घेत्यान. आता लगेच मशीनने तिथं कोंबड्या सोडतो. ते तिथं बाबाचं आवरलंय, बाबा बी गवत तोडीत होते, त्यांचं आवरलं. आता आता कोंबड्या आणायच्यात, पण कशा आणायच्या ते बघावं लागते ना. होय, कोंबड्या कशा आणायच्या? काय आता अशी काठी घेऊन काढावं लागू राहिलं बाहेर. या इकडं, इकडे इकडे इकडं नाही तिकडं वा, चला इकडं इकडं. चला आता आणल्या सगळे, त्याला पडीलं भाऊ त्यांनी. आता बाबा दोन चार राहिले त्यांना राहिलेत. चला आता इथे सोडल्यात मस्तपैकी. किडे कुडे काय असते ते सगळे घेते खाऊन. तिथं एक तिकडे गेली भाऊ डायरेक्ट इथं. चला बसत आता एक अर्धा तास इथं. हे बघा हे आले बाबा आता सगळे घेऊन. तेव्हा तिकडे गेल्यात काही, इकडे आहेत का नाही?
नाही
बघा फणस आलेत.
त्या इथं गेलेले दबा.
हा हे फणस आले ते बघा.
होय, पुढे पुढे होय. होय?
फणस म्हणलं 1 2 3 4 आलेत.
मस्त आहे ना.
पुढं आहेत का नाही वर अजून? हाय बारीक बारीक आहेत इथं, इथं बारीक बारीक आहेत.
हा हा,
भारी आलंय पण हे.
इथं थांबवलं ते. हे काय इकडं आहे ना तुम्ही.
तिथून जाते बरं ती एक गेली ती आत्ता तिथून वरतून तुम्हाला बांधण दिसेनच तशी. इकडे गेल ते आता, इकडून आणलं आता का.
चार आठ
हा ते,
तिथं बसू मग या.
हा ते वळणावर का बसा तिथून लगेच दिसन.
आहेत काही इकडे आहेत, काही इकडे आहेत, काही तिकडे गेल्यात. चला आता घ्यायच्यात. हो, गेट उघड आहे का? हा मग गेट उघड करून येतो. सगळ्यांनी इथंच शाळा भरली, सगळ्या कोंबड्याची इथंच, सगळ्या कोंबड्याची इथंच शाळा भरली. इकडं आल्या होत्या का नाही काय माहिती. अरे तिकडे गेल्यात काही. कसं गुंतून घेतलंय आणि कसे आरडू राहिले आता. हो इकडे. हा झालं का मोकळं? झाली का मान मोकळी? हा पण जायला लावलं होतं तिथं. काय गाडे एक सडी एक एक. चला बाहेर, चला चला बाहेर सोडतो तुम्हाला. चला दोघं, चला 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 चला. हे देख अंडा. अरे बापरे, लट्टाच का नाही उठले, इतके डचकून उठत असते तो.
नाही नाही, मला वाटलं सडका झालं काही.
मला तेच वाटलं, आजी बी अशा आरडले, म्हणलं धडकलं बिडकलं काय कोण. नंतर बघत ते मुंडकं अडकून ठेवलंय त्यांनी.
हा हा, ते झालं. आता फाट्या आणि शेवट.
बरं बरं, आजी चाललंय पिक्चर बघायचं काम आता. अंडेच पलटायचे राहिले आज, अंडे पलटितो आता. इथं मशीन कधी येते पिल्ल याच्यातून तरी बाहेर. हा, लागला. हे दोनदा फेल गेले अंडे, हेच आहेत आता. आणि बाकीचे बाबांनी ठेवले ते कोंबडीचे अंडे, त्या सगळ्यात पिल्लू आहे. चला आता बसवलेत टायर, काहीतरी वेगळ्याच पद्धतीने बसवलेत, कारण की काय झालं ते पत्र्याला भोक्षे पाडावं लागले असते आणि ते नको म्हणलं आता. त्याच्यामुळं इथं 3 बसवले, इथं 2 बसवले आणि इथं 1 बसवलं, कारण की इथं सीडी आहे ते वरती जातात. आता याच्यात आहे ना मला छोटे छोटे बॉल आणून टाकावं लागते, थोडं भूस टाकतो, छोटे छोटे बॉल आणून टाकतो. त्याने काय होईल, कोंबडीला वाटतं बाबा अंडे इथंच आहे, मग ती सवय लागते तिला. मग आता मला ते झाकायचं आहे, कारण की ते अंडं नाही दिलं पाहिजे. आणि हे आता मी बाहेर ठेवत असतो, इथंच कुठेतरी देतो ठेवून, कारण की जर बाहेर जरी द्यायचं म्हणलं द्या त्यानं. असं कंबर दुखतंय ना मला, कमरातून सुद्धा असं हे होत आहे ना, वाकून चालवा लागू राहिलं, सरळ राहिलं की फुल दुखत आहे कंबर. काय चालू आहे बाबाचं
टिकावला अंडा करतो.
आता कशाचा?
अरे हे लिंबाचं केलं पण हे लय वाकडं आहे.
हा एवढा छोटा?
सरळ असला तर विकत भेटत का? दोन अडीच इथं भेटत.
त्या दिवशीच म्हणलं होतं विकत घेऊ तर मी बनवतो घरी, हे करतो, आता बनवा.
कुठं कुठं आणला होता ते?
नको आलो तेव्हाच म्हणलो होतो.
नाही नाही नाही, मग इथं भेटन ना ते, मग तेव्हा भेटन.
हे का मला जायचंय शाहूगावला चेंडू आणायला छोटेले, त्या तिथं टाकायला. चला ना.
आणि कुठं भेटतं चेंडू? कुठं भेटतं चेंडू?
चहा प्यायला का लगेच? तिकडं खाली पेठात महावीरच्या दुकानात. छोटे छोटे एवढे ते खेळायचे नसतात का? इथं बी आहे. आम्ही तुम्हाला नेतो एका ठिकाणी. खोऱ्याचे आवडले तरी घ्या. खोऱ्याचे 30 रुपयाला एक आहे. याचा माहीत नाही मला कितीला आहे.
पिकवतं घ्यायचं आपल्याला.
मी नेतो तुम्हाला एका ठिकाणी.
बऱ्याच घेऊया.
चला, मला माहिती आहे.
बरं, चल बरं मग.
चहा करा ना आजी, मग आम्ही जाताना. काय झालं आताला? उरलं काय?
लागलंय ना आता दडपण.
काय लागलं इथं आता?
दूध नाहीये.
लाकूड.
दूध आहे ना आता, कालच आणलं ना.
खाल्लं नाही का?
चला गाड्या मग. चहा झाला का बंटे? चहा झाला का?
त्याला इथं ठेवतं यार.
तुला बोलिलं का रे?
हे का रे बरं का, हे आपण याच्या गाईला मेखा करू.
कुठून घुसत हो? काय याचा मग खालून असं जाड पाहिजे त्याला, असं निघलं नाही पाहिजे जमिनीतून, तसं पाहिजे.
मेखा मेखा गाईला. हा हा, नाही निघत, नाही निघत. हे दसकट करतो मी बरोबर. बैस बर खाली, बैस बर बोला.
बर बर. गोल्या कसं वातावरण झालंय, थंडी वाजाना, गरमत आहे मरणाचं, थंडीचं काय चाललंय बंटी, काही कळना ना. हे बघा किती आभळ आलंय, हे बघा. झालं येड्यावानी करायला झालं.
तुला म्हणून बघ, बैस बैस म्हणलं तुला. पहिलवान बैस बैस. अयो असा का?
<laughs>
बर.
चला तर आता हे चेंडू आणलेत, आता हे एक एक द्यायचे याच्यात टाकून. वाकडच करून ठेवलं भाऊ, लयच घाण करून ठेवली भाऊ याच्यात, एकदम पॅक होऊन जाईल. चला आता ठेवलेत बाकी अंडे, अंडे म्हणतो हे बघू आता उद्या. Best of luck. शेळ्या बी आपल्या आवरावं लागते ना, तर शेळ्या वाट बघू राहिलं. चला तर मग आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. ओके, पांढरी कोंबडी काय ना, तिला काय रस्ता दिसेना काय पुढे.
टिका बरोबर दिलता.
चला भाऊ, आता टिकाव बी आणलंय, टिकावला लाखोड आणलं, त्या दिवशी हरवलं होते. आणि हातोड्याचं हे आता हे खोऱ्यात, सॉरी खोऱ्याचं आता मी नसतो ठेवीत, मी असंच घेत असतो आता हाणायला.
खोऱ्याचं
हे चोरं बिरं आले की नुसती धोपटायची एकदम. आता अजून ठोकलं का हे, अजून आज जाईन आता ठोकीन.
तिथं नाव टाकून ठेवतो.
इथं नाव कोरायचं आता बाबाचं, कारण की लय हरवलेले आहेत का बाबा, 2-4 गेलेले आहेत इथून.
हा, बावाचं. हा, म्हणून ते
नाव असं कोरायचं, निशाणी करायची एक बारीक कुठतरी आणि मग ठेवून द्यायचं एक, आपल्यालाच कळण अशी.
हा.